हाय तर मंडळी, आम्ही आज जांभळं काढण्यासाठी चाललो आहोत. बघा, आज जांभळांसाठी मोठी गाडी घेऊन चाललो आहोत. आम्ही दोघं जण आहोत आणि हे बघा, पुढे दाखवतो तुम्हाला, पुढे दोघं जण आहे. मंडळी, आता आम्ही निघालो आहोत जांभळाला. तरी बघा. चला तर मग मंडळी. तर मंडळी, आता आम्ही निघालो आहोत जांभळीवरती. पहिली जांभूळ आहे या, पण या जांभळीवरती आम्ही येते वेळी जांभळं काढणार. पहिला आम्ही जात आहोत वरती सीमेवरती, आम्ही जांभळाला जात आहोत. आम्ही पहिला जाणार सीमेवरच्या जांभळीवरती. सीमेवरती दोन जांभूळची झाडं आहेत. ती दोन्ही पण झाडं उलगवून आता आम्ही येणार मग खालच्या जांभळीवरती. चला तर मग जाऊयात. खास मित्रांनो, जांभळांसाठी आम्ही मोठी गाडी घेतलेली आहे. तर हा आमचा विराज कातकर बघा कसा लटकत आहे. बघा, हेमा आमची आहे आणि ही बघा जांभूळ एक इथे आहे. ए, थांबव, थांबव ए. हे बघा मंडळी, तर आता आम्ही गाडी फिरवण्यासाठी जात आहोत वरती इथे, कारण की इथे गाडी फिरवायला जागा नाही, त्यामुळे आम्ही चाललो आहोत गाडी फिरवण्यासाठी. या मंडळी, इथे आलो आहोत आता. गाडी फिरवून आता निघालो आहोत पुन्हा जांभळीवरती. ए भाई, भाई, इथे काटा आ गया, मोडा था मैं. जांभळं. हे बघा, पुढे घे, पुढे घे, पुढे घे. घे अजून पुढे घे, घे, घे. घे अजून घे, घे, बस, बस. आलो हो जांभळीवरती. हे बघा, आता गाडीवरती चढून आम्ही जांभळं काढणार.
बघ, जांभळं खूप झालेली आहेत. मंडळी, हा बघा, आम्ही चढलो आहोत जांभळीवरती. हे बघा, आजूबाजूला जांभळंच आहेत. हा बघा, तर आम्ही गाडीवरतून चढलेलो आहोत जांभळीवरती. बघा, खूप जांभळं.
कुठं काय कर?
फायनली आम्ही जांभळं काढायला इथं येऊन जांभळं जर काढलीच नाही, आता कळलं की जांभळांना आम्ही पिशवीच आणलेली नाही आहेत. आता येऊन इथं मजा करतोय आणि जांभळं सुद्धा काढत खातोय नुसती फक्त. वरतून काढून आता आम्ही चाललो दुसऱ्या जांभळीवरती. हा बघा. इथं थांब. हे बघा जांभूळ. हे बघा, जांभूळ आहे तिकडे. आलो होतो आम्ही दुसऱ्या जांभळीवरती. चला तर मग जांभळं काढण्यासाठी. तर मंडळी, हे बघा जांभळं. थांबा, दाखवतो तुम्हाला जांभळं आता. दुसऱ्या सुद्धा जांभळीवरतून आम्ही जांभळं काढलेले आहोत. तर ही बघा, एवढी जांभळं झालेली आहेत. हा बघा, इकडं हावरा मित्र हावऱ्या रगडतोय. चला तर मग आता जाऊया तिसऱ्या जांभळीवरती.
आता दुसऱ्या जांभळीवर जातो आम्ही.
हा, चला दुसऱ्या जांभळीवरती.
हा, चला दुसऱ्या जांभळीवरती.
चला तर मग तिसऱ्या जांभळीवरती मित्रांनो. सुटलेले आहे.
हे काटा आला, सलटवलं नसते आता. हा बघा कसा वाकून वाकून गेलो. या. या, उ, उ, उ. चला मंडळी, मंडळी, तर आम्ही खूप मजा केलेली आहे. आता दुसऱ्या जांभळीवरती जाऊन तर दुसरी जांभूळ उलगवून टाकणार आहोत. हा बघा, इकडे आमच्याकडे नेटवर्क असल्यामुळे इकडे नेटवर्कला येतात. हा सलटवलं असं. हे बघा, इथं सुद्धा जांभूळ आहे, पण ती आलेली नाही आहे. आलेत पण जास्त एवढी नाही आणि उंच खूप आहे. त्याला आता जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, पुढे जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, अजून जाऊ दे, जाऊ दे, बस बस बस. चला मंडळी, आम्ही आलो आहोत आता तिसऱ्या जांभळीवरती. आता हिला सुद्धा उलगवून टाकणार. हा बघा इकडे विराज बघा कसा हसतोय. गाडीवरून पूर्ण टपावरती चढणार. आ
गाडीवर चढलं का? गाडीवर ना?
तर मंडळी, एवढी जांभळं भेटलेली आहेत. जवळ जवळ ये. बघा.
पावसात नाही काय?
बघा.
बस.
अयो.
हा बघा कसा हावऱ्यागत खातोय.
कोण?